नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिर्डीकडून पालघरकडे जाणारी बस आणि अवजड डंपर यांचा बोरांडा केव फाटा येथे भीषण अपघात. शिर्डीहून निघालेली बस विक्रमगड मार्गे पालघरकडे जात असताना समोरून येणाऱ्या अवजड डंपर वाहनां यांच्यात समोरासमोर जोरदार टक्कर होऊन भीषण अपघात घडलेला आहे. या अपघातामध्ये एस टी वाहन चालकसह प्रवासीसुद्धा गंभीर जखमी झाल्याचे दिसत आहेत. प्राथमिक माहितीनुसार दोन मुलांची प्रकृती चिंताजनक आहे. बसचा एक भाग पूर्णपणे फाडूनच काढलेला आहे. तर जखमींना तात्काळ जवळच्या मनोरच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून पालघर खासदार राजेंद्र गावित यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून पाहणी करून योग्य ते निर्देश दिले आहेत. वार्ताहर प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews अठ्ठावीस मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.